नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 31st आणि 31stला आम्ही गावाला खूप धमाल करतो. तर आज आपला चिकनची पार्टी आहे. तर 31st म्हटल्यावर सगळेच पार्टी करायला खूप उत्साहित असतात. तर आपल्याकडे देवगडलासुद्धा मोठा जल्लोष असतो 31stचा. तर तिकडे आपण एवढे जात नाही, तर आपण घरच्या घरीच चिकनची पार्टी करून मित्रांसोबत शेअर करतो चिकन. तर आज आपल्यासोबत आपण किती चार चौघेजणच आहोत आणि त्यांच्या आधी ओळख करतो आणि तिकडे तयारी सुरू केली आहे आपल्या मित्रांनी. आज आपल्याला बनवायचे आहे तंदुरी चिकन आणि असं साधं चिकन. तर त्यासाठी आपले इकडे पोरावर तयारी करतात. मित्रांनो, हा बघा इकडे आपला जॉयदादा आहे, तिकडे आपला दिन्याला आहे सूरज चव्हाण झापूक झुपूक, आणि इकडे राजू आहे आपला.
थांब होतो.
इकडे सगळी सामग्री आणली आहे.
माझं पहिल्यांदा होते
आणि हे बघा, आता बहुतेक रील्समध्ये आपल्याला हे पाहायला मिळते, खूप ट्रेंडिंगला आहे चिकन तंदुरी डब्यामधलं. तर आता हे आपण भरपूर दिवसानंतर करणार आहोत. तर कशा प्रकारे होतंय, तर आपला कुकिंग मास्टर आपला जॉयदादाच आहे. हे दोघे नुसते त्याला सपोर्ट करणार आहे. मला चिकनसुद्धा दाखवतो.
चावला मिरची
इकडे सगळे
पिशी वाढा
वाटा वावलं, चल उतरच. हे बघा इकडे माल मसाला आहे. चिकन चिकन काय रे,
धुवून दे माग.
आणि चिकनच आणलं नाही. आता डबल टिबल फेरी होणार वाटते.
काय ठेवलेला?
चिकन आणलं नाही, आता चिकनला जावं लागणार.
जा जा, जाऊन जा.
झाली एवढी तेवढी झाली आता. म्हणजे काय अरे खय होता मेन वस्तू रवली काय मासा
दरवेळीच आमचा काहीतरी राहणार घरी
काय ठेवलंय पण उघडून ठेवलं नाही ना माझं काय.
ढापून ठेवले.
जा जा.
तर मित्रांनो, आता आपण चिकन विसरलंय घरी. दरवेळीची ही परंपरा आहे आपली, चिकन काहीतरी वस्तू एक म्हणजे घरी तरी विसरायचीच आणि आपल्याला डबल फेरी बसतेच.
मेन वस्तू ठेवला
आता आपली मेन वस्तू राहिली आहे चिकन, त्याआधी आपण आणायला जातो. म्हणजे रात्रीची घरापेक्षा बाहेर रानामध्ये पार्टी करायला खूप मजा येते. त्यामुळे दरवर्षी आपण 31stला रानातलाच बेत घेतोय. मित्रांनो, हे बघा, यांनी काय एक खूट लावला बघताय, काठी उभी केली आहे आणि पानं ठेवले आहेत त्यावरती चिकन.
जेवा
आता चिकन घेऊन आलो, तिकडे मसाले आहेत
ये राजू, तू इथे ठेवा आणि दोघांनी जरा हे करा तिकडची तू पण तुझा नाही.
नाही डबा. तर मित्रांनो, हे बघा, ही चिकनची तंदुरी आहे.
तंदुरी त्याला कट मारतोय. आणि ह्याचे कसे ठेवणार रे?
थांब
याला काय जमत नाही कट मारायला. <laughs> तर मित्रांनो हे बघा इकडे काय म्हणतात त्याला रे, तंदुरीत ना, तंदुरी तंदुरी अशी अक्का कापून आणले आहे आणि इकडे त्याच्यासाठी मसाले आणले आहेत
थांब रे, चांगलं झालं. तंदुरी.
माती घालून मी
लागणारे. तर यामध्ये दही टाकला आहे, गरम मसाला टाकला आहे, चिकन मसाला टाकला आहे आणि लाल तिखट टाकला आहे आणि हळद आणि मिरच्या आणि आल्याचा ठेचा टाकला आहे.
अशी थोडी माती घ्यायची.
तर आणि आहे थोडं लिंबू आणि मीठ टाकून याला फासून टाकतो पटकन.
हा
मीठ टाकलं हां.
नाही, मीठ टाकू ते. चला मीठ टाक. बस झालं, बस झालं, बस बस.
अजून ही एक तंदूर आहे आणि हे बघा इकडे अजून शिजवायचं आहे थोडं.
ब एवढा टाकू ना.
एवढं नको टाकू, जरा कमी टाक. बस बस बस.
हे नको.
हां.
बापा.
<laughs> आणि
काय कान बात. आइए आपका इंतजार है,
मित्रांनो ही याला तंदुरीला आता मीठ मसाला मस्तपैकी लावतो आणि इकडे नंतर कसा शिजवतो तो पाहूया.
आइए आपका इंतजार है.
<laughs> मित्रांनो आता बघ चिकनमध्ये आपण डबा ठेवला आहे, हे बघा पुढे चिकन आणि इथे डबा ठेवला आहे. आता याच्या भोवताली आपण ही गवताने आग पेटवू आणि याला शिजवू मस्तपैकी. तिकडे आग पेटवली आहे कारण तिकडे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे चिकनची.
बारकी इथे बघ आधी. राजू पाया बारकी बॅटरी नाही लावणार.
मस्तपैकी थंडी पडली आहे आणि थंडीच्या वातावरणात
इथे बघ, इथे आग.
मी पेटवलं.
दग घेऊया मस्तपैकी.
राजू त्यावर बघ होतं का?
खकडे बॅटरी तुझी बॅटरी अकडे आणलो.
ठेवलं का मग? ते बघ बॅटरी.
हे शेणकुले वेणकुले घ्या. हे बघ काहीतरी बघले शेण बघलं.
अरे आणलं होतं मग.
मित्रांनो आता हे बघा एक इकडे गवत टाकलं आहे. आता इकडे काट्या लावून घेतल्या आहेत आणि त्यावर गवत. आता ह्याला आग लावणार मस्ती. सगळं एकत्र कर गवत.
चिकन नंतर नंतर टाकणार.
हां
साईडला पण टाकूया ना. येऊ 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 पोहे लाव. पोहे सुकवा जातो त्याच्याबरोबर वर टाकून साईडला
चल आग लाव, आग लाव राजू.
आग लाव चल.
त्या वरच्या वर गावात टाकू.
आणि तुम्ही त्याच्यानंतर ह्या जरा नाही कांदे घात पकडतो आपण करून घेऊ.
हां
जाऊ
आणि पहिलाच प्रयत्न अयशस्वी होतोय. कांड काय त्याला पेटलं नाही.
आता धुमावलं आई चवला
धुमवलं धुमवलं आता.
रांड्याचा दव पडलो ना तो पेटवून दे जरा. आता जरा धुमवलं त्याका. अरे
जात
खयचा जाय आई सव्वा राया उडवा.
आता भेटल्या.
गाडी गाडी घालून
हे तसं नाही. हे तर काळा पडा, काळा पडा येतो.
आडो कर आडो. हो दुसरा उडावतो.
Enjoy the party.
असं आडवर जाय ना ते.
मस्तपैकी आग लावली आहे. जवळजवळ 10 एक प्रयत्न झाले पण आग काय पेटत नव्हती.
काय राहून दे, काय राहून दे. हुद हुद दिन्या भाई.
गावात आणून टाक, गावात आणून टाक जरा जास्त करून. बॅटरी बॅटरी धर, आताच बॅटरी धर.
मित्रांनो आग बघा कसली पेटवली मस्त. चिकन पटकन शिजेल 2 मिनिटातच. बॉम्बस्फोट नाही होणार पत्र्याचं. उलट
I I खराब
आई शपथ
काय नाही चांगला लागत.
लईच खराब ना मेले.
करपवले.
अरे
आई शपथ तंदुरी करपवली आहे.
मर्रा जरा
आई शपथ आग लयच झाली.
चवले तर काय तापलं
काय केलं बघा आता बहुतेक कार्बन खावं लागणार.
पाया बियांची भजी झाली त्याची.
अरे पण एवढा कसं झाला?
टाइम लय गेलो.
हा नाही ना, आगीचं पोस्ट जास्त होतं.
नाही रे बाबा, नाही रे.
मग चार खाऊ ना
हा असं बेस्ट
रांडे हे झाला.
भेटणार.
हे आमचे कुकिंग आहे तसे.
आता फक्त खात.
शे याची व्हिडिओ पाठवू आता परत. काय तो
<laughs> तर मित्रांनो हे बघा, हे इकडे चिकन थोडंसं करपलं आहे पण मस्त लागतंय.
थांब, हे दिना खाऊ धर, धर. दिना
वरचा भाग थोडा करपला आहे, आतमधचा भाग बघा बऱ्यापैकी आहे.
दिना
एक नंबर लागतोय पण नंबर लागतोय.
द.
मस्त लागतंय.
वा
मसाला होल नाही रे.
हां कसं आहे दिन्या?
वा
मस्त आहे. सांग. आजचा लॉलीपॉप.
रांडे
इथे काय आहे?
तुझी तगडे
तर मित्रांनो आता चिकन तंदुरी खाऊन झाली, मस्त होती.
कोणी कुठे
तर आता पटकन आपण ग्रेव्ही, चिकनची ग्रेव्हीसुद्धा बनवतो.
मसाला गार गार मसाल्यांचा धूर काढूया.
हय दाखव सोनू जरा दाखव कडे.
टोपाला लेवण लावले आणि आता फोडणी वगैरे द्यायची.
तिकडे पुष्पा अजून खातोय.
पुष्पा खातय सुरेश चव्हाण.
पुरे ना आकडे काय ती
मित्रांनो तेल टाकलंय आणि आहे मिरचीचा ठेचा, मिरची, लसूण, कोथिंबीर काय आलं ना.
ए आधी मसाला दे.
हां मसाले दे, मसाले दे.
आला लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट नको, ह्या दे. चमचो चमचो दे, चमचो.
कसलो मसालो काय चमचो
चमचा पिशवी येतात, पिशवी.
काय
ह्या दे मसाले कापून दिलेले दे.
कसलो मसालो हो?
लाल तिखट सगळे सगळे.
मिरची पावडर, लाल तिखट,
चिली मसाला दे, दुसरं असलं.
शाही मसाला, गगनगिरी हवा,
हा दे.
गरम मसाला,
हो मसाला दे.
वहाना मसाला, आला लसूण पेस्ट. नंबर लाल लाल झाला.
फ्राईड चिकन झालं, सुकं फ्राईड चिकन.
आधी अक्कल पेटा बघ सोम्या पाटी पेटा बघ तू ढकल.
ते बुतुरडा
मित्रांनो बघा आवाज बघा जरा जरा येतोय आणि वास सुद्धा मस्त येतोय.
वास मस्त आहे आता.
एक आगळ्या वेगळ्या प्रकारची ग्रेव्ही बनवतो आपण. वाटप आहे त्याच्याबरोबर, वाटप जवळ आहे ना.
हा सगळा जवळ आहे.
याला थंडी लागली आहे, दिना आमचा थंडेला आहे.
मला वास
सम्या जा अजून ह्या करून आग पेटवून भाजून घ्या मी.
भात.
मित्रांनो हे बघा आता चिकन मस्तपैकी शिजलं आहे आणि
कांदे कापायचे आहेत आपल्याला.
वरचा मसाल्याचा फ्लेवर बघा कसा आला आहे मस्तपैकी.
ए दिने हे घे ना, हे घे ना, ती सुरी घे ना, सुरी सुरी घे ना, मी
आता एक मेंबर वाढला आहे, तिकडे बटल्याबाई आला आहे आणि इकडे हां
देवदत्त गाडी भाऊ ते
कापतो मी.
देवदास गाडी काय बटल्याबाईच म्हणतात ना तुला काय.
बघ तुरी.
अरे,
तर मित्रांनो आता आपण भाकरी खायला बसलो आहे आणि हे बघा मस्तपैकी चिकन रेडी झालं आहे आपलं.
सांग दिने कसं
ह्या काय म्हणतो, हे काय म्हणतो.
एक नंबर मस्त बनवलं,
कांदे आहेत ते, कांदे लागतात.
बटला बाय, बटला बाय ना सांग.
तंदुरी मिक्स करून चिकन बनवा.
ए त्याच्याकडे सांग, बटला बाय सांग.
एक नंबर मस्त झालं. कसं झालंय
खाऊन सांग, खाऊन सांग.
एकदम छान.
एक बाईट घे.
एक बाईट घे.
दोस्तांनो बघा, मी ह्याला गेलो होतो दूध लाईन टाकायला. आपल्या बापर्डा म्हणून विजयदुर्ग टाकतो, पण ते आज मी मित्रांना बोलावलं, त्यामुळे मी आज
नंतर नाम
हां, स्पेशल त्याला रस्त्यावरून आणला.
रात्री आलो. हां,
इकडे
खाऊन जाऊ.
मी हां मस्त,
दिना दिनाबाई कसा आला चिकन? हां, दिना झोपायला आलाय.
देवा आहे कसं, देवा आहे कसं आहे?
अच्छा आहे, चांगला आहे मटण, मस्त बनवला आहे सोम्यादादाने आमच्या आणि राजू दादा
अच्छा आहे, मस्त आहे बघ.
मी कोण?
<laughs>
आणि जय भाई माझा भाऊ.
फ्लेवरच बघा मस्त वाटते. तर मित्रांनो, चिकन तर एक नंबर झालं होतं. तर आजचा हा वर्षाचा शेवटचा दिवस, तर उद्यापासून एक नवीन वर्षाची सुरुवात होते. तर खूप मजा आली.
ड्रेस.
आता व्हिडिओचं येथेच करूया. चिकन तर भन्नाट झालं होतं. 31 म्हटल्यावर सगळेजण पार्टी करतात, एकत्र जमतात. तर त्याच परंपरेने आम्ही दरवर्षी पार्टीला जमतो आणि मस्त की पार्टी करतो. तर व्हिडिओचं एंड आता येथेच करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर पुन्हा एकदा तुम्हाला हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.